नमस्कार. महाराष्ट्र निवडणुकीच्या निकालात महायुतीचा मोठा विजय झाला, मात्र त्यानंतर संघटनेतील गटबाजीमुळे विजय पराजय ठरवता येत नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्यावरून प्रचंड राजकारण झाले. eknath shinde जड अटीतटीने खुर्चीवर माघार घेतल्याने ट्विस्ट आला. devendra fadnavis यांचे नाव फायनल झाले होते, मात्र अचानक त्यांची निवड झाल्याच्या अफवा पसरू लागल्या. या सगळ्यात आता महायुती संदर्भातील एक मोठ्या शत्रूने amit shah यांना गलबलून टाकले आहे. वास्तविक 23 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि त्यानंतर मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्यावरून वाद सुरू झाला. दिल्लीतील महायुतीच्या बैठकीला amit shah यांनीही हजेरी लावली होती, मात्र त्यांनी कोणतीही घोषणा केली नाही. 9 दिवस उलटूनही amit shah सरकारबाबत निर्णय घेऊ शकले नाहीत. हीच संधी पाहून आता shiv sena उद्धव ठाकरे गटाचे aditya thackeray यांनी महायुतीवर निशाणा साधला आहे. eknath shinde यांनी पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री चेहरा म्हणून फडणवीस यांना NOC दिली आणि गावी गेले. ते गावी जाण्यापूर्वी त्यांनी या उपकाराच्या बदल्यात अशा अटी घातल्या की सर्व दिग्गज डोके खाजवत राहिले. परिस्थिती अशी आहे की शपथविधीची तारीख 5 डिसेंबर ही येऊन ठेपली आहे. ही तारीख येऊन ठेपली असली तरी मुख्यमंत्र्याचा चेहरा निश्चित झालेला नाही. महायुतीतील गदारोळ पाहता aditya thackeray यांनी राष्ट्रपती राजवटबाबत मोठी बाब सांगितली आहे. amit शहांच्या सभेवर प्रश्न उपस्थित करताना त्यांनी 9 दिवसांच्या चुका मोजल्या आहेत. shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते aditya thackeray यांनी महायुतीच्या परिस्थितीचा खरपूस समाचार घेतला. त्यांनी असे म्हटले की एका आठवड्यापेक्षा जास्त काळ लोटला आहे. निकाल लागल्यानंतर आजपर्यंत सरकार स्थापन करू न शकणे हा महाराष्ट्राचा अपमान आहे. सरकार स्थापनेचा दावा केल्याशिवाय शपथविधीची घोषणा कशी होणार असा प्रश्न देखील aditya thackeray यांना पडला आहे. ते म्हणाले की कोणत्याही विरोधी पक्षाने हे केले असते तर महाराष्ट्र राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली असती. असे नियम आणि कायदे फक्त विरोधी पक्षांवरच का, हा प्रश्न केला असून मात्र पुढे काय होणार हे येत्या 5 डिसेंबर रोजी म्हणजेच 2 दिवसानंतर आपल्याला कळणार आहे.